नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अभिजित पानपाटील, इफको प्रतिनिधी. आज अ, साक्री तालुक्यातील कावठे येथे आलो आहे. कावठे येथील प्रगतशील शेतकरी मनीष बेडसे म्हणून त्यांचा परिचय असा की ते त्यांच्या शेतात अ, विविध नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत असतात. तसंच त्यांनी त्यांच्या शेतात मागील काही काळापासून नॅनो खतांचा वापर केला आहे. आज आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना नॅनो खतांचा अनुभव कसा आला, त्यांनी त्याचे काय रिझल्ट बघितले आणि प्रमाण काय घेतले होते आणि शेतकरी बांधवांना ते काय सांगू इच्छिता ते आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. मनीष भाऊ, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गोलामध्ये कांद्यासाठी नॅनो युरिया वापरला होता, जेणेकरून कांद्याला झटका नको बसा बसण्यासाठी. तर मी गोलमध्ये पन्नास एम एल नॅनो युरिया घेतला होता. तर तुम्ही बघू शकता माझ्या कांद्याला पिवळापणा काही झालेला नाही, एकदम काळोखीवर कांदा येऊन गेलेला आहे
नको तिकडून
आणि झटका पण बसलेला नाही. जे आपण म्हणतो मान खाली टाकून देतं, ते मान खाली टाकण्याची पद्धती झालेली नाही माझ्या शेतात. एकदम काळोखीवर आणि ताट मानेनं उभं आहे माझ्या शेतात. परत मी नॅनो डी ए पी हे मी कपाशीसाठी वापरलेलं होतं मागच्या वर्षी, म्हणजे मागच्या हंगामाला. मी हे पन्नास एम एल टॉनिक म्हणून वापरलं होतं मी कपाशीसाठी. अत्यंतपणे माझा कापूस एकदम काळोखीवर आणि फुटवे वगैरे एकदम चांगल्या पद्धतीने झाला होता माझा. तरी पण मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ही nano urea, nano D A P वापरू शकता. पन्नास पन्नास एम एल एकदम छान रिपोर्ट आहेत, तुम्ही अवश्य वापरा. धन्यवाद.
धन्यवाद.